परळी नगरपालिकेवर या ठिकाणी ज्या बिनविरोध महिला उमेदवार निघालेले आहेत, रेश्माताई केशव बळवंत या ठिकाणी यांच्या बिनविरोध निवड झाल्यामुळं अगदी सर्व जे आहेत तर त्यांचे समर्थक जे आहेत किंवा जे सर्व बांधव जे आहेत ते पूर्णपणे या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहेत, आनंदोत्सव साजरा करत आहेत. भाऊ, काय सांगायचं या ठिकाणी रेश्माताई बळवंत यांचा बिनविरोध निवड झालेली आहे?
ही परळी नगरपालिकेची विजयाची सुरुवात आहे आणि धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली इथे 35-0ने पूर्ण नगरपालिका बहुमताने आणि नगराध्यक्ष निवडून येणार आहे. ह्याच्यामधली ही सुरुवात आहे आमची. ही मुहूर्तमेढ आहे प्रभाग क्रमांक 13मधून आमच्या भगिनी सौ रेश्माताई बळवंत यांचा आज या ठिकाणी बिनविरोध म्हणजे निर्विवाद विजय झालेला आहे आणि हे आमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे आजचा.
बरं, पहिल्याच विजयाने या ठिकाणी परळीमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे.
नक्कीच मी म्हणालो ना, ही सुरुवात आहे आणि शेवट ह्याचा असाच होणार आहे की नगराध्यक्ष हा कमीत कमी 15 ते 20 हजारच्या लीडनी आणि आमच्या 35ला 35 सीटा ह्या फक्त धनंजय मुंडे साहेब आणि महायुतीच्या येणार आहेत.
पूर्ण खात्री?
101% खात्री आहे मला, कारण की सुरुवातच झालेली आहे आणि ही आमच्यासाठी सगळ्यात म्हणजे काय म्हणते त्याला गर्वाची गोष्ट आहे की आमची सुरुवात झाली. आज 2 सीट आमच्या बिनविरोध आहेत.
या ठिकाणी जे सध्या प्रचार दौरा सुरू आहे यामध्ये या ठिकाणी पूर्ण उमेदवार ताकदीनं प्रचार करत आहेत, तर काय एकूण स्वरूप असणार आहे आणि एकूण जे सर्व
नाही, आणखी तर त्याची स्ट्रॅटेजी सुरुवात झालेली. उद्या आमची बैठक आहे सकाळी 11 वाजता, त्याच्यानंतर आमचा प्रचार चालू होईल. आज फक्त विड्रॉ होता. आज अर्ज मागं घेण्याच्या तारखेच्या दरम्यान आमच्या 2 सीट निघालेल्या आहेत. इथून पुढच्या 10 दिवसामध्ये प्रचाराला रंगत येणार आहे. तिथून पुढे आम्ही नंतर 2 तारखेच्या मतदानानंतर जेव्हा तुम्हाला रिझल्ट कळेल त्यावेळेस खरंच कळेल की आमचं किती मोठं बहुमत आणि किती विजय होणार आहे. मी सांगतोय की 35ला 35 सीटा आमच्या सर्व महायुतीच्या बहुमताने येणार आहेत.
या ठिकाणी आणखी काही आपल्यासोबत काय सांगायचं रेश्माताईच्या या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी बिनविरोध निघालेले आहेत त्या?
आम्ही या रेश्माताई बिनविरोध निघालेल्या आहेत. आमच्या कोळी समाजाचं, महादेव कोळी समाजाचे इथं 1100-1200 घरं असून 2 ते 2-1 हजार मतदान आहे आणि पूर्ण मतदान हमेशाच धनंजय मुंडे साहेबाच्या पाठीमागे राहतं. धनंजय मुंडे साहेबाचा आमच्या समाजाला वरहस्त आहे, त्यांचा आम्हाला पूर्णपणे सपोर्ट आहे. त्यांच्या सपोर्टामुळं आम्ही पण त्यांना पूर्ण कधीही त्यांच्याच पाठीमागं असतो आणि त्यांचा सपोर्ट करतो. तरी साहेबाला अजून पुन्हा विनंती की ज्या लोकांच्या काही सर्टिफिकेट राहिलेले आहेत ते सर्टिफिकेट साहेबांनी काढून देण्याकरता मदत करावी.
धनंजय मुंडे साहेबांचा, पंकजाताई मुंडे साहेबांचा.
हॅलो, आत्तापर्यंत 50 वर्षाचं सर्टिफिकेट मागितलं आमचं, 50 वर्षाचा पुरावा. इथं STची जागा निघलेली आहे हमळवाडीमध्ये 50 वर्षापासून. STची जागा तुम्ही काढून काढली, इथं ST आहेत म्हणून काढली का नाही? म्हणून नगरपालिकेमध्ये 50 वर्षाचा पुरावा आहे आमचा, म्हणून ह्यांनी आमचं सर्टिफिकेट आणि आमची व्हॅलिडिटी द्यावात.
काय सांगायचं?
ताईच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे.
बस बस.
बोला.
आम्ही धनंजय मुंडे यांचे पहिल्यापासून कार्यकर्ते आहेत. धनंजय मुंडे साहेबासाठी आम्ही चा विजय असो.
हे आठवं टर्म आहे. हमलवाडीच्या इतिहासामध्ये पहिली वेळेस रेश्मा केशवभाऊ बळवंत यांची सीट बिनविरोध निवडून आलेली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. धनंजय मुंडे साहेबाचा पंकजाताई मुंडे साहेबाचा.
जय असो.
कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र 1 चॅनल.